नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवर ऑलवर क्लिक करा, म्हणजे डेलीचे रिव्ह्यू तुम्हाला वेळेवर नोटिफिकेशनमध्ये मिळून जाईल. चला तर मग सुरुवात करूयात. प्रेक्षकांनो, ईश्वरी आता घरी आली आहे आणि ती सुप्रिया आणि जयआत्यांना असं सांगत आहे की अर्णवजी, आज मी खूप मोठी ऑर्डर घेतली आहे. मग ते विचारतात की ऑर्डर? त्यांना आता जरा म्हणजे एक्साइटमेंट असते की नक्की कसली ऑर्डर घेतली आहे, कारण इकडे सुप्रियाला असं वाटत असतं की अर्णव सरांनी जे काही ईश्वरीला कामावरून काढून टाकले त्यामुळे ईश्वरीच्या मनात अर्णव सरांबद्दल खूपच दुरावा आणि राग पण तयार झाला आहे आणि त्यांना असं वाटत असतं की अर्णव सर खूप चांगले आहेत, पण ईश्वरीने त्यांच्या म्हणजे पर्सनल लाईफमध्ये असं इंटरफेअर केल्यामुळेच त्यांनी तिला ब्रेक दिला आणि म्हणूनच त्यांनाही असं वाटत असतं कुठेतरी की अर्णवने ईश्वरीबरोबर पुन्हा आधीसारखं व्हायचं. त्यात आता हिने ऑर्डर आणलेली असते. मग त्या दोघीही विचारतात की काय गं, कसली ऑर्डर आणलीस तू? ती सांगते की सातशे मिठाई बॉक्सची ऑर्डर आणली. त्यावर सुप्रिया डोक्यालाच हात लावते आणि म्हणते की ईश्वरी, अगं तू शुद्धीवर आहेस ना? नाही म्हणजे सातशे बॉक्सची ऑर्डर तू आणली आहेस आणि उद्या ती ऑर्डर त्यांना द्यायची आहे, हे कसं शक्य आहे? म्हणजे आपण तीन हात काय करणार आहोत इथे? तेव्हा तर जय आत्ता म्हणतात की मला तर बा बाकीचं काम पण असतं ना गं. तर ईश्वरी म्हणते हे बघ जय आत्ता, तू तुझं काम कर, आई मी आणि नमुताई आहे ना, आम्ही तिघी मिळून रात्रभर मेहनत करून सातशे बॉक्स रेडी करतो. तेव्हा सुप्रिया म्हणतात की ईश्वरी, अगं तुला बोलायला खूप सोपं वाटते, पण सातशे बॉक्स, अगं शंभर बॉक्स करायचे म्हटलं तरी किती चार ते पाच तास जातात, त्यात ही मिठाई बनवणं खूप कठीण आहे. अगं तुला विचार करायला जमलं नाही का सरांसमोर लगेच हो बोलून इथे आलीस? आणि काय गं आम्हाला का कळवलं नाही? जर ही तुला ऑर्डर घ्यायची होती तर काल का नाही बोललीस? मी बाबांना थांबवून ठेवलं असतं ना. आता आपण तिघीजणी कसं काय पूर्ण करणार आहोत का ही ऑर्डर? तेव्हा आता ईश्वरी म्हणते असू दे ना आई, आपण अजून एक बाई घेऊ ना हाताखाली, आपण चौघी पाच जणी असलो तर का नाही होणार मिठाई रेडी? तेव्हा आता तिचं आता म्हणजे चालू असते बडबड की कसंही करून मला ही ऑर्डर पूर्ण करायचीच आहे, कारण ही नुसती ऑर्डर नाही आहे तर याच्यामागे माझं चॅलेंज आहे. मी एक चॅलेंज स्वीकारले त्या अर्णवचं, तो स्वतःला फार शहाणा समजतो ना, मला ब्रेक दिला ना त्याने जॉबवरून, मग मलाही दाखवायचं आहे की मी कोणत्याच गोष्टीत कमी नाही आहे, त्यामुळे ही मिठाईची ऑर्डर मी पूर्ण करून राहणारच. तुम्ही हेल्प करा किंवा नका करू, मी आता बिनधास्त ही ऑर्डर पूर्ण करणारच. तेव्हा सुप्रिया म्हणते हो गं ईश्वरी, आम्ही तर आहोतच मदतीला. मग आता आपल्याला कसलाही विचार न करता आता पहिले किचनमध्ये जाऊन कामाला लागावं लागेल. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की आहेच इंदोरी मिठाई आपली स्पेशल, मग काल दाखवायची नाही आपली स्पेशल मिठाई, असं म्हणून ती खूप बिनधास्त असते. तर आता सुप्रिया आणि जयू आता एकमेकांकडेच पाहू लागतात की आजकाल ईश्वरी ही म्हणजे तिची नॉनस्टॉप बडबड वेगळी असते, पण आज तिच्यामध्ये खूप हिंमत आली असते. तर दोघी आता इशाऱ्याने ईश्वरीचे काय बात आहे असं म्हणत असतात. तर आता त्यांचं बोलणं चालू असताना अचानक दरवाजा वाजतो. ईश्वरी बघते तर दोन माणसं आतमध्ये येतात. आता ते माणसं ईश्वरी आणि जयू त्यांना पाहून असं म्हणत असतात की आम्ही पतपेढीमधून आलो आहोत, तुम्ही हप्ते चुकवले आहेत आणि त्याच्यामुळेच आम्हाला पतपेढीवाल्यांनी तुमच्या घरी पाठवले, कारण तुम्ही दिलेल्या मुदतीमध्ये तुमची रक्कम भरली नाही, त्यामुळे तुम्हाला हे घर खाली करायला लावले. आता असं म्हटल्यानंतर सुप्रिया, ईश्वरी आणि जयू आत्या ह्या तिघींनाही धक्काच बसतो की हे काय चाललंय, म्हणजे अजून मुदत संपलीसुद्धा नाही आहे आणि तुम्ही इथे अचानक येऊन आमचं घर खाली करायची गोष्ट काढताय, असं जयू आत्या तर त्या दोघांनाही सांगत असतात. जयू आत्या त्यांना सांगतात की हे बघा, आमच्याकडे पावती आहे आणि त्या पावतीवर आता तुम्हाला मी दाखवते काढून, त्याच्यावर डेट आहे, मुदत अजूनही संपलेली नसताना तुम्हाला असं पतपेढीवाल्यांना आमच्या घरी का पाठवलं आहे? तेव्हा आता ते गुंड म्हणतात की आम्हाला नको आहे पावती वगैरे, आम्हाला जेवढं पतपेढीमधून सांगितलं ना आम्ही तेच करणार, तुम्हाला रूम खाली करायला लावली त्यामुळे आता आम्ही एक शब्दसुद्धा तुमचा ऐकणार नाही.
मला चार वेळा
आता असं म्हटल्यामुळे आता आता असं म्हटल्यावरती ते गुंड म्हणतात की नाही सांगितलं ना, मग आता ईश्वरीला डाऊट येतो, जर तुम्ही पतपेढीमधून आला आहात तर तुम्ही आम्हाला पावती आमच्याकडून नाकारत आहात, ही काय भानगड काय आहे नक्की? तेव्हा ईश्वरी डोकं चालवते आणि विचार करते की मी आता यांचा आय डीच मागते. ती म्हणते की एक मिनिट, तुम्ही पतपेढीमधून आला आहात ना, मग तुमचा I D दाखवा बरं, नाही म्हणजे आमचा पण विश्वास बसायला पाहिजे ना, असं कोणी येईल आणि आम्हाला घर रिकामं करा असं म्हणेल तर त्याच्यावर आम्ही कसा विश्वास ठेवायचा, दाखवा बरं तुमचा I D. तेव्हा आता ते दोघं माणसं एकमेकांकडे पाहू लागतात आणि म्हणतात की नाही आमच्याकडे I D, तुम्हाला यायचंच असेल ना पतपेढीमध्ये चला आमच्यासोबत. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की असं कसं, नाही म्हणजे तुम्ही घर खाली करायला सांगताय आणि तुमच्याकडे पतपेढीचा आय डीसुद्धा नाही, मग नाही आमचा विश्वास नाही करणार आम्ही घर खाली, तुम्ही काय कराल, मी आताच पोलिसांना बोलवते आणि तुम्हाला त्यांच्या हवाली करते. तेव्हा आता असं म्हटल्यावरती ते दोन गुंड म्हणतात की पोलीस, अरे पोलीस यायच्या अगोदर आम्ही हे तुमच्या सगळं तुमच्या घरातलं सामानसुद्धा बाहेर फेकू. तेव्हा त्या ईश्वरीला खूप राग येतो की हे माणसं जरा जास्तच रिॲक्ट करतायत. सुप्रिया आणि जयू आता तर घाबरलेले असतात की आता काय होईल, आम्हाला घर खाली करून जावं लागतं की काय, त्यामुळे त्या दोघीही खूपच घाबरलेल्या असतात. तर आता ही ईश्वरी रागानेच किचनमध्ये जाते. आता तिला सुचत नसतं, पण एकदमच ती अचानक खूप बदलल्यासारखी वाटते आणि कढई, मोठी अशी कढई तिने गॅसवर ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल तापायला ठेवलं आहे आणि आता ती मनात विचार करते की आता ह्या गुंडांना मीच धडा शिकवणार, कारण सुप्रिया आणि जयुताई खूप घाबरलेल्या असतात. तर इकडे ईश्वरी ही म्हणत असते की आज आम्हाला घरातून बाहेर जायची भाषा करणाऱ्यांना मी सोडणारच नाही, यांना दाखवणंच ते इंदोरी मांस असं म्हणून आता ते तेल तिने कडकडीत तापवलेलं असतं आणि त्या कडकडीत तापवलेल्या तेलाची कढई ती उचलते आणि हॉलमध्ये येते. तेव्हा आता ती त्या गुंडांना म्हणते की तुम्ही आम्हाला घरातून निघून जायची भाषा करताय ना, हे बघा तुम्ही गुंड आहात बरोबर ना, तुम्ही पतपेढीमधून आलेलेच नाही आहेत, नक्की पाठवले कोणी तुम्हाला, हे बघा आले तसे मागे जा, नाहीतर हे गरम कडकडीत तेल तुमच्या अंगावर होतील.
आता ते गुंड पाहतात आणि एकमेकांकडे पाहून ते म्हणत असतात की ही मुलगी काही वेडीबिडी आहे की काय, नाही म्हणजे आम्ही बोलतोय काय, ही करते काय. तेव्हा आता सुप्रिया आणि जयू आता दोघी एकमेकींकडे पाहत असतात. तर इकडे आता ईश्वरीमध्ये बोला ना लवकर. नाही नाही आता हे तेल ना मी तुमच्या अंगावरच फेकते, थांबा. तुम्ही काय आम्ही आम्हाला घाबरवताय का? आमचं घर आम्हालाच आमच्याच घरात येऊन रुबाब करताय, चला बरं निघा इथून. तेव्हा आता ते गुंड म्हणतात की चला ही पोरगी वेडी झाली असं म्हणून ते दोघंही निघून जातात. इकडे मात्र जयू आत्या आणि सुप्रिया ह्या दोघी आता ईश्वरीला म्हणतात, अगं बाई ती कढई आधी बाजूला ठेवू बरं तू. आता ईश्वरी ती तेलाची कढई बाजूला ठेवते. आता ईश्वरीला सुप्रिया म्हणतात की काय गं ईश्वरी, अगं तुला झालंय काय आज? नाही म्हणजे आमची ही इनोसेंट म्हणजे अशी साधीभोळी ईश्वरी इतकी हिंमत आणि इतकी बिंदास कधीपासून वागायला लागली? आज डायरेक्ट गरम तेलच गुंडांच्या अंगावर टाकायला निघाली आहेस. नाही म्हणजे आम्हाला आश्चर्यच वाटते ईश्वरी तुझ्याबद्दल, तू तूच आहेस ना. ईश्वरी म्हणते आई त्यात काय एवढं, तू पण इतकी घाबरली होतीस, तर जयू आत्या पण घाबरल्या होत्या आणि मला ना सुचलंच नाही अगं आज, मी डायरेक्ट रिॲक्ट झाली. तेव्हा आता जयू आत्या म्हणतात की बापरे तुझ्यामध्ये देवी संचारली होती की काय? नाही अगं तुझं आज वेगळंच रूप पाहिले आम्ही, अशी आमची ईश्वरी नव्हती. तेव्हा आता ईश्वरी म्हणते असू द्या ना, आपलं आपण स्वतःला वाचवलं ना, बस झालं. तेव्हा आता जयू आत्या म्हणतात की सुप्रिया अगं बाई ह्या देवीची दिष्ट काढ बरं. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की देवीचे ती देवीच आहे, देवीची काय दिष्ट काढायची, तिला कोणाची दृष्ट लागणार आहे, असं म्हणून आता ईश्वरी हसत असते. तेव्हा आता त्यांना आता खूप काम आहेत असं म्हणून ते आता मिठाई बनवण्यासाठी तयारीला लागतात. तर दुसरीकडे आता लावण्याला हे समजलेलं असतं की ईश्वरीने अर्णव सरांच्या मिठाईची सातशे बॉक्सची ऑर्डर घेतली आहे. त्यामुळे तिचा खूप जळफळाट होतो, कारण तिने आधीच वल्लरीला घरी आता निरोप दिलेला असतो की ती थर्ड क्लास मिडल क्लास मुलगी अर्णवला काय आवडतीये, म्हणजे मी जरी ऑफिसमध्ये असले तरी सारखं ईश्वरीचा विषय का काढतो तो माणूस, मला तर समजतच नाही. एकतर त्याने कामावरून काढलं आणि मी संधी शोधत होते की आता कसे करून मी अर्णव सरांचं मन जिंकेल, पण तो माणूस मला तिचं कौतुक सांगत असतो. मला आता ना काही करायचे ते म्हणजे काही झालं तरी मी अर्णवबरोबर लग्न करणार म्हणजे करणार. तर आता लावण्या वल्लरीला असं म्हणालेले असते आणि त्यानंतर इकडे लावण्या आता ईश्वरी जेव्हा ऑफिसमध्ये येते तेव्हा ईश्वरीला मुद्दामूनच टॉर्चर करण्यासाठी जवळ बोलवते आणि म्हणते की तुला सरांनी कामावरून काढलंय ना, मग तू आज इथे कशाला आली आहेस? त्यावर आता ईश्वरी म्हणते की मी अर्णव सरांच्या इंदोरी मिठाई म्हणून सातशे बॉक्सची ऑर्डरसुद्धा घेतली आहे आणि मी ती पूर्ण करून आली आहे. तेव्हा लावण्या म्हणते की हो का, दाखव कुठे आहे तुझी ऑर्डर. तेव्हा ईश्वरी म्हणते आता नाही, पण आज मी पूर्ण करून आणणार आहे. त्यावर लावण्या असं म्हणत असते की हे बघ याद राख, तुला सरांनी कामावरून काढलेलं असताना तू त्यांची ऑर्डर का घेतलीस? आता मला चॅलेंज कर की तू अर्णव सरांची ऑर्डर पूर्ण करणार नाही. कारण लावण्याचा याच्यामध्ये वेगळा हेतू आहे. तिला असं वाटतंय की ईश्वरीने जर ही ऑर्डर नाही पूर्ण केली तर अर्णव सर अजूनच तिच्या बाबतीत निगेटिव्ह होतील आणि तिला तिच्यावर चिडतील, तर दोघांमध्ये भांडणं होतील आणि मग माझाच विषय उरेल, असं ती खूप विचार करते. पण प्रेक्षकांनो आता इथे तसं होत नाही, कारण अर्णव म्हणजे ईश्वरीने जे काही चॅलेंज घेतले ती कसंही करून ते पूर्ण करणार असते, कारण तिने तो पण घेतला आहे. तिला जी काही बेस्ट लुझरची ट्रॉफी दिलेली असते अर्णवने, त्यामुळे तिला आधीच खूप राग आलेला असतो आणि त्यामुळेच तिला आता असं वाटत असतं की मी काही कमी नाही आहे, मी ही ऑर्डर पूर्ण करून दाखवणारच. आणि त्यामुळे तिला तिच्या बदल्यात अर्णव सर ट्रॉफी पण देणार असतात. त्यामुळे अर्णव सर तिच्यावर हसलेले असतात आणि ते तिला आठवत असतं की कशाप्रकारे अर्णव सर रात्री मला मेसेज करून असं म्हणाले होते की मला आता तुला भेटायचे आणि मला खूप एक्साइटमेंट होती की ते इतक्या रात्री मला का भेटायला येत आहेत आणि म्हणूनच ती गपचूप घरात कोणालाही न सांगता बाहेर आलेली असते. पण त्याच वेळेला अर्णव सर गाडीमधून ती ट्रॉफी काढून तिच्या हातात देतात आणि तिच्यावर हसलेले असतात. त्यामुळेच ती खूप लुझर आहे असं त्यांनी तिला दाखवलेलं असतं. मग आता ईश्वरीला हे दाखवून द्यायचे की ती लुझर नाही आहे, ती तिच्या कामात परफेक्ट आहे आणि म्हणूनच तिने हे सगळं केलेलं असतं. तर आता पुढे ती ऑर्डर पूर्ण करून अर्णवच्या हातात पण देणार असते. आणि मग आता इकडे घरी सगळेजण विचार करत असतात. तर राकेश आता मनात विचार करतोय. राकेशच्या लग्नाच्या गोष्टी आता चालू झालेल्या आहेत ईश्वरीच्या घरामध्ये. संजू काका आणि इकडे सुप्रिया यांनी ठरवलंय की आता ईश्वरीला सांगायचं की तुझं राकेशबरोबर आम्ही लग्न करायला निघालोय. त्यांनी आतापर्यंत दो खूप दम धरला होता, पण आज ते दोघं सोबतच एकत्रच घरी आलेले असतात, म्हणजे राकेश सर आणि ईश्वरी. कारण ईश्वरीला जॉब बघायचा असतो, तर राकेशने तिला प्रॉमिस केले की मी एकटा तुला जॉब नाही बघणार, कारण तुला ते आवडत नाही ना, पण म्हणून तू जॉबला जाशील बघायला तेव्हा मी तुझ्यासोबत नक्कीच येईन. आणि म्हणूनच ते आजकाल सोबत फिरत असतात जॉबच्या बहाण्याने. आणि ईश्वरीच्या मनात असं काहीसुद्धा नसताना राकेश मात्र तिच्यावर वाईट नजर ठेवून बसलाय की ईश्वर म्हणजे ईश्वरीच ही इंदोरी जिलेबी, मी हिला कधीही माझं करू शकतो. आता काही थोड्याच वेळाचा अंतर आहे, मी याचं मन जिंकणार असं सुद्धा ते म्हणत असतात. तर प्रेक्षकांना पाहूयात आता पुढे काय होणार ते. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आता भेटूया उद्याच्या भागात. पाहायला विसरू नका तू ही रे माझा मितवा. धन्यवाद.